फायनली या गोष्टीला मुहूर्त मिळालाच, तर ती कोणती सांगते चला. तर नमस्कार मंडळी, मी Rohini Kenjale, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मुहूर्त मिळालेला आहे माझ्या या किचन ओट्याच्या रिनोव्हेशनला आणि या व्हिडिओला सुद्धा, कारण गेले आठ दिवस मी कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ केले नव्हते, कारण किचन ओट्याचं रिनोव्हेशन चालू आहे, दिवाळी जवळ आलेली आहे आणि काही ना काहीतरी कामं आपली निघतच असतात. तर साफसफाई बरोबरच आता म्हटलं किचन ओट्याचे रिनोव्हेशन करूया, कारण मला ना ड्रेनेज पाईप लिकेज होण्याचा खूप प्रॉब्लेम होत होता. तिथून सारखं पाणी यायचं माझ्या किचन ओट्याच्या तिथे आणि ते साफ करून करून मीच खूप कंटाळली होती. गेले दोन ते तीन वर्ष मी हा त्रास काढलेला आहे आणि यावर्षी मिस्टरांना खूप रिक्वेस्ट केली, कारण असं जर घरासारखी ओल वगैरे होत असेल तर त्यामुळे आजारपण सुद्धा येत असतं ना, मग पाली वगैरे यायच्या, किडे वगैरे यायचे, मग ह्या घाणीतल्या गोष्टी मी खरंच खूप सफर केलेल्या आहेत. तर मी खूप रिक्वेस्ट केली मिस्टरांना यावेळेला आणि ती गोष्ट त्यांनी मनावरती घेतलेली आहे. त्यामुळेच उद्या रेनोव्हेशनचं काम होतंय, तर आज छान असं या किचन ओट्यावरती चिकनचा बेत केला, मस्तपैकी जेवण वगैरे करून किचन ओटा आवरून घेतला आणि झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी काम सुरू झालेलं होतं, तर थोडंसंच पाडापाडी झाली की हे पाणी एवढं आलेलं होतं ना, तर सगळेजण फ्रस्ट्रेट झालेले होतं. काम तर कसं कंटिन्यू करायचं हे समजत नव्हतं. पाणी वगैरे थांबवलं आणि तिथून पुढे त्यांनी काम चालू केलं. तर आज मी तब्बल आठ दिवसांनी व्हिडिओ शूट करत होती. श्रीषाला घ्यायला गेली होती, त्यांच्या स्कूलमध्ये आज येल्लो डे होता. ते तर दोन दिवसातच दिवाळी पार्टी वगैरे आहे आणि लवकरच मी आता फराळाचे सुद्धा व्हिडिओ शूट करेन, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेन. तर गेले आठ दिवस असा मास्क घालून सगळी कामं करायची चाललेत, कारण मला सायनसचा पण त्रास आहे, त्यामुळे मास्क घालून साफसफाई करणं आणि सगळं घरातलं आवरणं हे काम चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ येऊ शकले नाहीत. चला तर पुन्हा भेटू.